तू बेवडा असलास म्हणून काय झालं, तुझ्या सगळ्या दारूच्या बाटल्या मी फोडणार, पण लक्षात ठेव, तुला मी आयुष्यभर कधीच नाही सोडणार.
अशी बायको भेटल्यावर तुझा बैल व्हायला काय अडचण आहे?
सही कह रहे हो भाऊ.
जुने मित्र भेटल्यावर खूप गप्पा मारून झाल्या शेवटी विषय वर्गातल्या पोरींवरच येतो. कुठं असन रे ती आता, खरंय की नाही?
माणूस दिसायला कसा जरी असला ना तरी त्याच्याकडे माणुसकी पाहिजे, आणि त्याच्याकडे पैसा असो वा नसो पण त्याचं मन.
कर ना.
कशाला?
बघू वाटलेलं.
बघू वाटलं तर डायरेक्ट घरी यायचं ना.
पेट्रोल 106 रुपये लिटर झालंय, पैसे पाठव, आलो लगेच.
बेबी ऑनलाईन आले.
होय हो.
हा.
तुम्हाला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय बाबा आता?
तुम्हाला न बघता मी तुमच्याशी लगीन केलं माहिती का?
<laughs> आईला इडीच आहे तू.
हा.
तुला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय?
अगं तुला बघून सुद्धा मी तुझ्या संगच लगीन केलंय.
ज्या मुलांना कवडीचंही व्यसन नसतंय नेमकं तेच मुलं सिंगल असतात.
ऐक ना बाळा, तुझ्या आईने 9 महिने जर तुला पोटात ठेवलं असेल ना तर मी पण आयुष्यभर तुला माझ्या हृदयात ठेवणार आहे.
तुझी बॉय मी तुझी प्रिन्सेस औंधा लगी.
कधी कधी नवरा ना एवढा राग येस ना, असं वाटत एक बुक्कामध्ये ना नाकच फोडी टाकू. मग नंतर हाव पण विचारेस, तो जर आपली एक बुक्का टाकीन तर आपण कोठे जासूत? रासूत का जासूत? जासूत बी तो कोठे जासूत? नको नको, त्यापेक्षा आपलं जे ते बरं आहे.
बायकांना किती पण कपाट भरून साड्या असू द्या तरी पण बायका नवऱ्याला सणासुदीला हेच म्हणणार, अहो चांगली साडीच नाही राहिली, एखादी घेता का?
आजकाल थंडी एवढी वाढली आहे ना, कळतच नाहीये. स्वेटर घेऊ मग तुझ्या मिठीत येऊन राहू.
थंडीचा महिना.
XAG Remix.
आता जे लग्नाचे राहिले त्यांना मोठे अवघड प्रॉब्लेम आले. अवघड नाही म्हणजे जवळजवळ राहिलेच तुम्ही आता.
अहो मला आई म्हणत होत्या तुम्हाला मोठं करायला लई कष्ट घेतलेत, लई वनवास केलेत.
हो ना, मग बरोबर आहे की त्यांचं.
मग माझ्या आईनं का मला गुगल वरून डाउनलोड केलंय का?
ऐक ना बाळा, तुझ्या आईने जर तुला 9 महिने तिच्या पोटात ठेवलं असेल ना तर मी पण तुला.
पाऊस पडल्यावर अख्खं रान फुलतंय आणि आमचं येडं कारण नसतानाच फुगून बसतोय.
पोरगी सोडून गेली म्हणून खचून जायचं नाही भावांनो, ज्यांचं प्रेम पूर्ण होत नाही त्यांची स्वप्न पूर्ण होतात.
पोरांचं आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सासरा पैसेवाला पाहिजे आणि पोरगी एकुलती आहे.
बाई ग पुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पोरं बिचारी चांगलीच असतात राव, या पोरीच त्यांना बिघडवतात. म्हणून म्हणते, सिंगल मुलं देवाघरची फुलं.
काही पोरं आयुष्याच्या अशा वळणावर आहेत जिथं त्यांची गर्लफ्रेंड बोलते, चल बाय मी फोन ठेवते, माझा नवरा आला. आताच्या काळात लेकरांना लक्षात राहण्यासाठी बदाम खाऊ घालतात आणि आमच्या टायमाला अशी एक ठेवून द्यायची का नाही, पाडेच काय हो, 17 पिढ्याचा इतिहास बी लक्षात राहायचा.